नमस्कार, मी सुप्रिया, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज मी अगदी सोपी आणि एकदम नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. अक्षय तृतीया स्पेशल आपण गुळाचा आमरस बघणार आहोत, तोही अगदी सोप्या पद्धतीने. ही पारंपरिक रेसिपी आहे, पण ही पारंपरिक रेसिपी आपण सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर चला तर जास्त न वेळ घालवता एकदम मस्त चवीचा आमरस बनवूयात. तर प्रथम आपल्याला आमरस बनवण्यासाठी छान असे गोड आंबे हवे आहेत. तर या ठिकाणी मी केशर आंबा घेतलेला आहे. हापूस खाऊन कंटाळा आलेला आहे, त्यामुळे मी बाजारातून अशा प्रकारचे आंबे आणून त्याला पिकत घातलेले आहेत. त्यामुळे ते एकसारखे पिकलेले नाहीत, त्यामुळे मी याचा गर काढून मिक्सरमध्ये करणार आहे. हा आमरस पारंपरिक पद्धतीने म्हणलं तर याच्या पिळून आपण आमरस बनवतो, पण आज आपण मिक्सरमध्ये बनवतोय. या ठिकाणी मी आंबा स्वच्छ धुवून त्याची साल काढून याचा गर काढून घेतलेला आहे. आणि आपण हा पारंपरिक आमरस बनवतोय, त्यामुळे यामध्ये गूळ घालणार आहोत. गुळामुळे आमरसाची चव खूप छान लागते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. व यामध्ये चिमूटभर मीठ देखील घालणार आहोत. मिठामुळे याची चव अजून वाढते. आणि थंड पाणी यामध्ये घालणार आहोत व छान असं बारीक करून घेणार आहोत. थोडासा काळसर होतो हा आमरस, पण चवीला एकदम छान लागतो खाण्यासाठी, त्यामुळे नक्की बनवून बघा. हा अशा पद्धतीने मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. तर मला हा थोडासा दाटसर वाटतोय, तर त्यामध्ये अजून थोडं पाणी घालून याला अजून छान फिरवून घेणार आहे. त्यामुळे एकसारखा असा आमरस तयार होईल. बघू शकता किती छान असा आमरस तयार झालेला आहे. पोळीबरोबर, पुरीबरोबर किंवा चपातीबरोबर हा आमरस खूप छान लागतो. तर याला सर्व करूयात. तर आजची ही सोपी आणि एकदम स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली? खूप छान चवीला लागतो हा आमरस, नक्की बनवून बघा. आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि एकदम सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप शुभेच्छा.